या विद्यमान खासदारांना पाडायची इच्छा ह्या सांगलीच्या सर्वसामान्य जनतेची आहे परवा दिवशी माझा आज मागे घेतल्या घेतल्या सगळ्या अपक्षांनी हात काढले असते आणि कदाचित हे जे नुरा गोष्टीसाठी पैवान उभा केलाय त्यांनी सुद्धा परस्पर हात काढून घेऊन भाजप बेनोध केली असती ते टीव्ही चालू केली तर लोकसभेत निवडणूक भारतात चाले फक्त सांगलीत चाले हेच तो सगळ्या राऊत साहेब येतात आणि काय तरी चांगले काय का ग्रामपंचायती घेऊन भांग ला तालुक्यातले दोन जिल्हा परिषद गटाचा दौरा आमचा आधीच संपलेला आहे आज हा करगिरी जिल्हा परिषद गटाचा प्रत्येक गावपेटीचा दौरा प्रचार निमित्त आपण काढतोय महिनाभरापूर्वी आम्ही जेव्हा तालुक्यात आलो होतो तेव्हा असं वाटलं नव्हतं की पुढच्या वेळा तालुका येत असताना आपण अपक्ष म्हणून लोकांकडे यावं लागेल पण परिस्थिती अशी निर्माण झाली का झाली कशामुळे झाली ह्याच्यावर मी आता बोलणार नाही कारण काही काही काय गोष्टी मुलांना बोलायचं आमचं कदाचित बोला धाडच होत नाही आता प्रत्येकाला माहिती आहे प्रत्येक त्या लहान मुलापासून वयोवृद्धापर्यंत प्रत्येकाला माहिती आहे की काय चालीत चालल्या काय डाव चाललाय काय षडयंत्र चाललंय या विद्यमान खासदारांना पाडायची इच्छा या सांगलीच्या सर्वसामान्य जनतेची आहे विरोधात उमेदवार देत कम्फोत द्यावा लोक म्हणतात नुरा कुस्ती खेळावी मॅच फिक्सिंग करावं असा डाव रचला गेला होता गुजरातच्या सुरत जिल्ह्याची बातमी आपण जर वर्तमानपत्रात बघली असेल तुम्हाला कळलं असेल की सुरतला एक लोकसभा ती निवडणूक ही बिनरोध झाली बिनव लोकांनी आज भरले मरले माणसाचा चार जोडाला सगळ्यांनी काढून घेत परंतु मी आज शिल्लक ठेवला नसता तर परवा दिवशी माझा आज मागे घेतल्या घेतल्या सगळ्या अपक्षांनी आज काढले असते आणि कदाचित हे जे नुरागुस्तीसाठी पैवान उभा केलाय के त्यांनी सुद्धा परस्पर आज काढून घेऊन भाजप बिनविरोध केली असती हे भविष्य ओळखा काय चाललंय ह्या लोकांच्या मागे राहिल्यामुळे लोकशाही संपवायचा डाव यातनं निर्माण होत आहे वर्ण ठरेल तेच ते खासदार त्यांना त्यांच्यातनं काय ठरवू देणार नाही म्हणून मला खूप आमिष्य मिळाले पैसे देतो खासदार की देतो जाहीर जाहीर आस आयुष्य होतो आमदार की देतो उद्या मंत्री करतो मी त्यांना सांगितलं तुमच्याकडनं आम्हाला आमदार घेऊन नको आणि खासदार घे तर मला खासदार व्हायचा असेल तर सांगलीच्या जनतेच्या जोरावरच व्हायचं आहे तर घरी बसायची तयारी आहे मी प्रत्येक वेळा सांगायचं सांगितले माझ्या विचाराशी मी तडजोड करणार नाही नुकसान होईल काय थांबावं लागेल जाईल एखादे पिढी पण आपल्या विचाराची तडजोड करायची नाही तुम्ही तुम्ही सगळेजण मला लढल पाहिजे तुम्ही सगळ्यांचा फोनवर दोन माघार घ्यायची नाही आणि धाडस केलेलं आहे कुठलेही नेते मंचावर व्याजपणावर माझे येऊ शकत नाही काही आपल्या जवळ असलेले आपण मदत करणारे नेतेही तो तुर सुद्धा तुम्हाला दुसऱ्याच्या मंचावर स्टेजवर भाषण करताना सहफळ दिसतील पण तमलेली लोक ही मनाने जमलेली आहेत दडपणातन नाही जमलेली लोक ही सगळी दडपण वर्ण दबाव आमिष ह्यातनं गेले मनात त्यांच्या लिफाफा हा बसलेला लागले बंद पाहिजे चिन्ह मला चांगलं मिळून एवढा प्रयत्न केला एवढे सगळे प्रयत्न केले मी विचार केला खरंच जर जनतेने असेल तर हुडकून माझं नाव मला मत टाकतील हा सगळ्या गोष्टी माहिती दोन महिना दुसरं काय चालूच नाही टीव्ही चालू केली तर लोकसभेत निवडून भारतात चाले फक्त सांगलीच चालेल हेच कळलं तो <laughs> सगळ्या राऊतसाही येतात आणि काय तरी चांगली बघताय तुम्ही ग पण अजून उमेदवारी नाही तोवर सांगली एवढी विशाल पाटील एवढं गाजलं खासदार म्हणून तुम्ही मला निवडून दिलं तर मी तुम्हाला आश्वासित करतो की आपल्या आठवाडीचे प्रश्न हेच टीव्हीवर रोज तुम्हाला ऐकायला हे त्या ठिकाणी सांगितलं लोकसभेत आपल्याला आज भरपूर विषय आहे आज मराठा आरक्षणाचा विषय भाजपने आपली घसरण केली परत फडणवीस साहेब आलेले त्यांना बोलता आला असं मग बोलले नाही समाजाचा खूप मोठा आरक्षणाचा विषय आहे ज्या जे धनगर आरक्षण झालं ते सगळी मराठा समाज त्यांच्या धनगर समाजाची लोक त्या ठिकाणी काय राजकारण चालले आणि तुम्ही या ठिकाणी येता वेगळीच भाषण करून जाता त्यांना पण लक्षात आले की उमेदवाराच्या नावावर एक मत पडणार नाही म्हणून ते पण आता दिल्लीचीच भाषा तुम्ही भाषण ऐकलं का दिल्लीचं का बोलताय दिल्लीचं का बोलताय दिल्लीच बोला दिल्लीच बोला आम्हाला काय करायचं दिल्लीच काय चाललंय ते आम्हाला आमचं बघायचं आहे आमच्या आमदार खासदार काय करतो बघायचं आमच्या प्रश्न सुटतात का बघायचं आमच्या गर्दीला धावून येतो का बघायचं आहे काय खासदारच का ग्रामपंचायत देऊन भांड लावत बसते तिथं मी येते जमिनी कुठे मिळते का पाहते बघा तुमच्या गावात सात बघा मी काढा निघाला घेतला असेल कारखाने करायचे इष्टेट किती केली अशा माणसाला पुन्हा आपण संधी दिली तर आपलीच अधोगती होत राहणार आहे हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे ज्याच भाषण न करता तुम्हाला सांगायची गर्दी करून चिन्ह नवीन आहे लिफाफा दिसायला खरं काय पण सांगायला आपल्याला सवय नाही यात मतदान करायला पण चिन्ह चांगलं हे चिन्ह पण गाजवायचं आहे मला एवढी मदत तुम्ही द्यायची आहे की पुढच्या निवडणुकीत सगळेजण हेच चिन्ह मला पाहिजे म्हणून ग्रामपंचायती निवडणूक लढले पाहिजे सगळ्यांनी मला बोलवून जेवढा छान मान सन्मान केला मला संपर्क कमी पडला आहे की मला जाणीव आहे तरी स्वतः एवढं प्रेम दिलं हे दिलेल्या प्रेमची जाणीव मी कधीच विसरणार नाही हे मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासन करतो